डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे सिस्टीमचा कारभार. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 15 डिसेंबर 2015 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सिस्टीमचा कारभार. कर्तव्य दक्षता आणि कठोरता. कर्तव्य दक्षता आणि कठोरता सिस्टीमला चालत नाही. कर्तव्य दक्षता आणि कठोरता सिस्टीमला चालत नाही आणि कुणाचाही प्रामाणिकपणा सिस्टीमला पेलत नाही. कुणाचाही प्रामाणिकपणा सिस्टीमला पेलत नाही. सिस्टीमला पेलत नाही. सिस्टीममध्ये कामचोर एकत्र येतात आणि कामचोरपणा सिस्टीमला जणू काय प्रिय असतो, हेच सांगणारं सदर वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. कर्तव्य दक्षता आणि कठोरता सिस्टीमला चालत नाही. कर्तव्य दक्षता आणि कठोरता सिस्टीमला चालत नाही. कुणाचाही प्रामाणिकपणा सिस्टीमला पेलत नाही. कुणाचाही प्रामाणिकपणा सिस्टीमला पेलत नाही. सिस्टीमला पेलत नाही. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. सिस्टीमचा कारभारच इथून तिथून कोडगा असतो. सिस्टीमचा कारभारच इथून तिथून कोडगा असतो आणि इमानदारांच्या मागेच नियमांचा बडगा असतो. इमानदारांच्या मागेच नियमांचा बडगा असतो. नियमांच्या बडगा असतो. हे उघड सत्य पुन्हा एकदा. सिस्टीमचा कारभारच इथून तिथून कोडगा असतो. सिस्टीमचा कारभारच इथून तिथून कोडगा असतो आणि इमानदारांच्या मागेच नियमांचा बडगा असतो. इमानदारांच्या मागेच नियमांचा बडगा असतो. इमानदारांच्या मागेच नियमांचा बडगा असतो. सदळ वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. सिस्टीममध्ये नकट्यांची. सिस्टीममध्ये नकट्यांची अभद्र अशी युती असते. सिस्टीममध्ये नकट्यांची अभद्र अशी युती असते. सत्याला मरण नाही पण सत्य दबण्याची भीती असते. सत्याला मरण नाही पण सत्य दबण्याची भीती असते. पण सत्य दबण्याची भीती असते. पुन्हा एकदा अत्यंत कटू आणि महत्वाचं कडवं.
सिस्टीममध्ये नकट्यांची अभद्र अशी युती असते. सत्याला मरण नाही पण सत्य दबण्याची भीती असते. सत्याला मरण नाही पण सत्य दबण्याची भीती असते. सत्य दबण्याची भीती असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सिस्टीमचा कारभार. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.